मी सरपंच प्रतिनिधी शाईनाथ फुलारे, राजवाडी येथे आमच्या येथे अंगणवाडीची व्यवस्था नसल्यामुळे आम्ही येथे शाळेमध्ये तात्पुरती शाळेमध्ये लेकरांना बसत होतो. तरी काल 30/9/2024 या रोजी थोडे स्लाबचे या वरचे खापुरे खाली पडल्यामुळे आणि लेकरं सुदैवानं बाहेर होते, त्यामुळे याच्यामध्ये जीवितहानी कोणतीही झालेली नाही. तरी प्रशासनाला माझी एवढी विनंती आहे की त्यांनी नवीन रूम आम्हाला किंवा अंगणवाडी आम्हाला नवीन मंजूर करून देण्यात यावी, ही आमची नम्र विनंती.
नाव कमल कमल नारायण वैद्य. मी 8 वाजता अंगणवाडीत गेले. अंगणवाडी सेविका आहे. 8 वाजता अंगणवाडीत गेले. अंगणवाडीत गेल्यानंतर मी अंगणवाडीत बसले. बसल्यावर लेकराला शिकवता वेळेस वरचा ढिगार पडला. पडल्यावर थोडं खरचटलं. खरचटलं तरी लेकराला काही झालं नाही, मुलांना काही झालं नाही. मला थोडंसं खरचटलं, डोक्यावर पडला, थोडंसं लागलं.
किती वाजताचा प्रकार आहे हा?
हे 10:30चा.
10:30 वाजता.
ते
10.
10 विद्यार्थी.
हो, कोणीच आलं नव्हतं.
ठीक.
व्यवस्थापन समिती अध्यक्ष, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजवाडी. काल दिनांक 30/9/2024 रोजी आमच्या इथे शाळा 10 वाजता सुरू झाल्यानंतर शाळेतील विद्यार्थी अंगणवाडीची ही खोली या रूममध्ये शाळेतील विद्यार्थी येऊन बसले असता एक अर्ध्या तासाच्या नंतर एक अशी दुर्घटना घडली. ह्या स्लॅबवर पाणी जमा होऊन खालील त्या स्लॅबचे पापुद्रे खाली पडलेले आहेत. त्याच्यामध्ये सुदैवाने एका काटाचे पापुद्रे पडल्यामुळे आमच्या शाळेतील कमलबाई शिरगिरे ह्या अंगणवाडी सेविका म्हणून इथे आहेत, त्यांच्या पाठीवर पडल्यामुळे थोडंफार त्यांना जखम झाली, परंतु विद्यार्थ्याला कुणालाही मार लागलेला नाही. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. आम्ही वेळोवेळी पंचायत समिती हदगाव येथे पाठपुरावा केलेला आहे की ही शाळा ही एक खोली याच्यावर पाणी जमा होत आहे, स्लॅब व्यवस्थित नाही. त्याच्यामुळे मी आणि सरपंच, गावातील सरपंच, सरपंच प्रतिनिधी साईनाथ फुलारे आम्ही स्वतः 3 वेळेस पंचायत समितीला निवेदन दिलेले आहेत की ही रूम आम्हाला दुसरी बांधून पाहिजे, इथे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे, जीवितहानी होणार आहे. तरी प्रशासनाने कुठलाही याची नोंद न घेता आज आमच्यावर ही वेळ आलेली आहे. सुदैवाने विद्यार्थ्यांचं कुणाला मार लागला नाही, त्याच्यामुळं आज एक मोठी हानी इथं होता होता राहिलेली आहे. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे की आता तरी त्यांनी दखल घेऊन आता आम्हाला दुसऱ्या एका खोलीचं इथं बांधकाम करून द्यावं.